अखेर पालघर जिल्ह्यातील गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित राहिलेल्या वाढवण बंदर प्रकल्पाला काल केंद्रीय मंत्रालयातून मान्यता देण्यात आली आहे आणि वाढवण बंदर होऊ नये यासाठी देखील भूमिपुत्र गेल्या अनेक वर्षापासून या विरोधात लढाई लढत होते यासाठी येथील भूमिपुत्रांच्या वतीने वाढवण बंदर संघर्ष समिती नेमण्यात आली आहे दरम्यान या संघर्ष समितीच्या वतीने न्यायालयात सुद्धा लढाई सुरू होती मात्र ही याचिका फेटाळत न्यायालयाने सुद्धा यावर ग्रीन सिग्नल देत अखेर काल दिनांक एकोणास रोजी केंद्रात या संदर्भात महत्वाचा निर्णय घेतला या प्रकल्पाला मान्यता मिळाली आहे मात्र या निर्णयावर येथील भूमिपुत्र व वा येथील वाढवण बंदर संघर्ष समिती अध्यक्ष नेमके काय बोलले आहेत हे जाणून घेऊया हा काही केंद्र सरकारने जो काही वाढवण मंदिराचा घाट घातलेला आहे खरं म्हणजे हे जे काही लोकेशन आहे त्या ठिकाणी सरकार नेहमी सांगत आहे की काही वीस मीटरची खोली आहे आणि म्हणून आम्ही ते इथे बांधत आहोत परंतु हा मुद्दा धादांत खोटा म्हणजे अशा पद्धतीचा आहे की जर का समुद्रामध्ये सात ते आठ किलोमीटर नॉटिकलमध्ये मध्ये गेलं तर सगळ्या ठिकाणी वीस मी वीस मीटरचा ड्राफ्ट तुम्हाला सापडणारच आहे त्याच्यामुळे हा फक्त इथेच आहे हा फक्त दिखावा केला अडकण्यात येत आहे ह्याच्यामध्ये सरकारला हे दाखवायचं आहे की हा हे बंदर बांधताना जे सात ते आठ किलोमीटर बांधत असताना मध्ये जो काही रॉकी एरिया आहे त्याच्यावरती जे काही रिक्लेमेशन होणार आहे त्या रिक्लेमेशन मुळे प्रत्यक्ष लोकांना उठवण्याचं उठवत आहे उठवायची गरज नाही असं सरकार म्हणत आहे पण बंदरावर ज्या ठिकाणी हे रिक्लेमेशन होणार आहे त्या ठिकाणी संपूर्ण स्वयंरोजगारी रस्ता मासेमारी व्यवसाय ज्याचं संपूर्ण निर्मितीचं केंद्र आहे हे या ठिकाणी नष्ट होणार आहे आणि हा जवळजवळ चार ते पाच हजाराचा एकराचा भराव हा सरकारला वाटतंय की इथे आम्ही लोकांना उठवणार नाही आहोत पण संपूर्ण मच्छिमार समाजाला उठवायचा हा काही घाट घातलेला आहे तो आम्हाला मान्य नाही आणि हे आम्ही वारंवार सांगण्यात आलेलो आहोत पण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे पण ह्या गोष्टीचा संपूर्ण मोठा फटका समजा एखाद्या केंद्र सरकारला म्हणा राज्य सरकारला म्हणा रोजगार निर्मितीचा एक ज्या प्रश्न निर्माण होतो त्या रोजगार निर्मितीचा प्रश्न निश्चित येत्या काळामध्ये निर्माण होणार आहे कारण ही संपूर्ण दोन ते अडीच लाख लोक फक्त मासेमार्यावरती अवलंबून असलेली लोक ही या ठिकाणी संपूर्ण बेघर होणार आहेत संपूर्ण त्यांचा व्यवसाय हरवून बसणार आहे त्याच पद्धतीने इथे डायमेकर व्यवसाय ह्या ज्या काही आता मला म्हणून करत असल्या की आम्ही एकही गाव उठवणार नाहीत पण दोन हजार पन्नास पर्यंत इथली गावं उठवली जातील आमचा हा संपूर्ण डायमेकरचा जो काही समाज आहे हा विस्कळीत होईल इथली शेती वाळी सगळी नष्ट होणार आहे ऑलरेडी आम्ही पाहणी तालुका प्रदूषण ऑथॉरिटीच्या अंडर असताना ते काय होतं तर या ठिकाणचं प्रदूषण होतं तारापुरामध्ये प्रदूषण होतं या अणुशक्ती केंद्राचं प्रदूषण होतो या सर्वांच्या वेख्यात आम्ही कुठेतरी आम्ही जगत असताना पुन्हा प्रकल्प आमच्या माथी मांडून आणि संपूर्ण आमचं व्यवसाय आम्हाला निस्तरीभूत करण्याचा दाव मारलेला आहे ह्या गोष्टीला आम्ही कायम होऊ देणार नाही या गोष्टीचे पद ज्या ठिकाणी संपूर्ण केंद्र सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो प्रभू श्री रामचंद्रांनी आपले वडील दशरथाजांचं पिंडदन या ठिकाणी केलं होतं ते वनवासामध्ये असताना सत्तावीसावा जे आपल्या वडिलांचे करतात आपल्या संस्कृतीप्रमाणे पिंट्या ठिकाणी केलं होतं हा जो तो जो भाग आहे तो, तो, आ, तो जो टप्पा आहे जा तो जवळजवळ ह्या सपाटी पासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे की ज्या ठिकाणी जाताना ज्या बोट जातात त्या बोटीला अर्धा ते पावून तास लागतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अक्षय तृतीय असा दिवस आहे पूर्ण वर्षभरामध्ये की ज्या दिवशी तो भाग कोरडा होतो आणि दहा ते पंधरा मिनिटाकरता कोरडा होता तरी लोक जाऊन दर्शन घेतात त्यांचं पूजन करतात आणि मागे फिरतात म्हणजे लोकांचे जे काही काय म्हणतात त्याला जी श्रद्धा आहे जे काही धार्मिक जे महत्व आहे ते भरपूर या जागेला लाभलेलं आहे आणि या अनुषंगाने पंचकोशीच्या बाहेर म्हणजे मुंबईहून सुद्धा अनेक अशी लोक हे पिंडदान करण्यासाठी या ठिकाणी येत असतात तर मत येऊ शकत नाही परंतु असाच त्या ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी ते पिंडदान करतात आपल्या पूर्वजांचं जे कोणी मत झालं असेल त्यांचं आणि त्या ठिकाणी त्यांच्या नावाचं एक हे म्हणून उल्लेख राहावा किंवा एक नाव राहामुळे तशी पाठी पण लावली जाते आणि अशा प्रकारे खूप असं एक धार्मिक असं महत्व आणि एक श्रद्धा हे या जागेप्रती लोकांच्या मनामध्ये गेले अनेक वर्षापासून बुलढलेली आहे आणि जर का या ठिकाणी वाडव बंदर जर आलं पाच हजार एका जर भराव टाकला तर संपूर्ण हा जो परिसर आहे हा जो निष्ठा होणार आहे त्याचप्रमाणे शंखोदरा याच्यासाठी म्हटलं जातं तिकडे शंखाचं उद्धवस्थान आहे हे जीवन शंखाला बघायला मिळतात भारतामध्ये एवढेच वेगळ्या प्रकारे मिळतात केरळमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वाढवणला तर हे ठिकाणी नामशेष होणार आहे आणि अशा प्रकारे हे नामशेष होणार नाही किंवा ते दे, होऊ देऊ नये आणि अशा अनेक अशा गोष्टी आहेत की त्याकरता आमच्या वाद मंत्र्यांनी विरोध करत आहोत ब्युरो रिपोर्ट सुदर्शन मराठी पालघर